सहकार्य घेऊन प्रयत्न करून पाटो म्हणजे बांध उभारला बरे ब्युटिफिकेशन आय सबन काचेच्यो बाटल्यो फुडल्यात तुम्ही पंच किती दिसता मॅडम तुम्हाला खरेच ते दिसना की पारसे गावाची एक खाजन हो बांध एक शान झालेली असा आणि हे जे भुरगे येऊन करतात चांगली जास्त असे लक्ष जर दिले जाल्यार आमच्या पारशाचे भुरगे कमी असून जास्त भायले लोक येऊन थंय ते खुपच ती सांच्या वेळार तर बायलां चेडवां ते सैटीन सगळी वॉकिंग करतात बरे बरे मनीस वॉकिंग करतात पण पळयशीत जाल्यार भायले भायल्या स्टेटीतले म्हणजे गा, भायले गांवांतले लोक थंय भुरगे येवन थंय ते मस्ती करतात आम्ही जर ते सांगूंक गेले तर ते आमच्या गांवांतल्या लोकांक Okay. त्यांना हा yeah. आमदाराकडन लक्ष मारचं त्याचे आणि हा yeah. गरमेंटाकडे मागता की पेडणे आयज पेडणे पुलीस स्टेशन झाला आणि मांद्रे yeah. पुलीस स्टेशन झाला हे दोन्ही जर पुलीस स्टेशन, पुली स्टेशन, पुली स्टेशन जाल्यार आयज खरे आमकां थंय पेट्रोलिंगची गरज असा तर हा खरेंच ते रिक्वेस्ट करता की हेचेर लक्ष देऊन आमच्या आमदारांनी दिवचो लक्ष आणि आमच्या म्हणतात येता आता तशें डबल इंजन असे आसा तेंच्यांनी हेचेर लक्ष देऊन ते आमच्या खाजन गुंड्याची जी पण शान असा ती आमच्या पारसेकरांना उपभोगूक दिवपची असे हाव ह्या गोरमेंटाकडे रिक्वेस्ट करता आणि आमच्या गावातल्या भरग्यांक सांगता की असे जर भायले भरगेन जर असे हंगा येऊन मस्ती करतात जे तुम्ही त्यांना समजून सांगपाचे कार्य करपाचे तसेच आम्ही दोन आमचं पंच असा एक स्वप्नील नायक त्या आम्ही हा मागता की त्यानी त्याचे ते लक्ष तो भुरगो असल्या कारणात हा एक बाई माणूस असल्या कारण वचंक पवना पण भुरगे असल्या कारण त्यांच्या लक्ष मारपचे आणि ह्या खाजन गुंड्याची जी, जी शान असा ती आमची राखपाची थँक्यू तुम्ही पळतात जी एन एच